सो हॅलो एव्हरीवन, ठीक आहे, आपण लास्ट पार्टमध्ये बघितलं होतं, कुठपर्यंत आलो होतो आपण? स्पेसिफिक चार्ज बघितला होता इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनपर्यंत. ठीक आहे, सर्वात आधी आपण रिवाईज करूया आपण काय काय शिकलोय. सर्वात आधी काय झालं, इंट्रोडक्शन झालं की ॲटम म्हणजे नेमकं काय होते, आणि त्यामध्ये मी तुम्हाला एक इम्पॉर्टंट पॉईंट सांगितला होता, ॲटम काय असतो, इलेक्ट्रिकली न्यूट्रल असतो. ओके, तर इलेक्ट्रिकली न्यूट्रल का बरं असते हे पण मी तुम्हाला रिझन सांगितलं होतं की नंबर ऑफ प्रोटॉन्स जे असतात ते इक्वल होतात नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्सशी, जेणेकरून काय होते, प्रोटॉनवर पॉझिटिव्ह चार्ज असते आणि इलेक्ट्रॉनवर कोणता चार्ज असतो, निगेटिव्ह. तर इक्वल प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स प्रेझेंट आहे तर त्याचा चार्ज पण इक्वल असणार. इक्वल असणार तर ते काय करतात, एकामेकाला कॅन्सल करतात, म्हणजे ओव्हरऑल ॲटम काय होतो, इलेक्ट्रिकली न्यूट्रल होतो, बरोबर. तर नंतर आपण काय शिकलो, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. Then मी तुम्हाला स्पेसिफिक चार्ज सांगितला. तर स्पेसिफिक चार्जमध्ये सर्वात आधी स्पेसिफिक चार्ज म्हणजे काय असते, चार्ज असते ratio of charge divide by mass. ठीक आहे, तर सर्वात आधी काय बघितलं आपण, प्रोटॉनवरचा स्पेसिफिक चार्ज बघितला, तो नियरली किती असतो, 0.98, नियरली आपण याला 1 मानू, ठीक आहे, अप्रॉक्सिमेट करून, इंटू 10⁸ 8, ठीक आहे, इतका असतो. आणि इम्पॉर्टंट आहे त्याचं युनिट, ठीक आहे, युनिट इम्पॉर्टंट असते, तर मग युनिटवर लक्ष द्याल. Then specific charge of neutron बघितला, तो काय असतो, 0 असतो. स्पेसिफिक चार्ज ऑफ इलेक्ट्रॉन्स बघितला, हे तुम्हाला मी फाइंड करायला सांगितलं होतं, तुम्ही करून आले असतील. Then त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन बघितली. स्पेसिफिक चार्जच्या अगोदर क्वेश्चन्स घेतले होते, तर क्वेश्चन्सच्या अगोदर पण मी तुम्हाला प्रत्येक एक सब ॲटॉमिक पार्टिकल डिस्क्राईब केलं होतं, त्याचा मास सांगितलं होतं, त्याच्यावर किती चार्ज आहे ते पण सांगितलं होतं, आणि आपण फाइंड केला होता mass of proton divide by mass of electron. याचा आपण रिलेशन्स बघितलं होतं, जे की किती आलं, 1837 टाइम्स. ठीक आहे, इम्पॉर्टंट आहे, यावर खूप सारे क्वेश्चन्स बनतात. तुम्हाला न्यूट्रॉन समजून दिलं होतं, न्यूट्रॉनमध्ये त्याचा मास आणि त्याच्यावर चार्ज नसतो. ठीक आहे, नंतर क्वेश्चन्स घेतले होते आपण दोन, सिम्पल क्वेश्चन्स होते, इझी होते. Then specific charge तुम्हाला सांगितलं होतं, इम्पॉर्टंट आहे, पाठ करून ठेवा, नाहीतर ठीक आहे तुम्ही काढू पण शकता वेळेवर. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन झालं, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनमध्ये कसं रिप्रेझेंट करतात ते समजलं. इथे वर ते ए लिहिला असतो, जो की काय असतो, मास नंबर असतो, बरोबर. खाली काय असतो, झेड असतो, तो काय असतो, ॲटॉमिक नंबर असतो. ॲटॉमिक नंबर मध्ये काय असणार नेहमी, प्रोटॉन्स. ठीक आहे, मास नंबर त्यामध्ये असणार, दोन्ही पण असणार, प्रोटॉन्स पण असणार, न्यूट्रॉन्स पण असणार. आणि इथे काय लिहितो आपण, सिम्बॉल लिहितो एलिमेंटचा. ॲज अ एक्झाम्पल जर आपण कार्बन घेतला तर कार्बनचा आता इथे वरती काय लिहायचंय मला, मास नंबर लिहायचा आहे. कार्बनचा मास किती आहे, 12, तर मी वरती 12 लिहिणार आणि खाली काय लिहिणार, ॲटॉमिक नंबर, कार्बनचा ॲटॉमिक नंबर किती आहे? 6. तर खाली 6 लिहिणार. समजलं? यावरून मला इतकं कळालं की ॲटममध्ये प्रोटॉन्स किती प्रेझेंट आहे? 6. कारण की ॲटॉमिक नंबरवरून तुम्हाला काय भेटते? प्रोटॉन्स भेटते. आणि मास नंबरवरून तुम्हाला काय भेटणार? प्रोटॉन्स पण भेटणार, न्यूट्रॉन पण भेटणार. तर मग मास नंबर किती आहे? दोन्ही इक्वेट करायचे. जर प्रोटॉन इक्वेट आहे, आता मास नंबरमध्ये प्रोटॉन्स पण असणार, न्यूट्रॉन्स पण असणार, ठीक आहे, इक्वल असणार. आता इक्वल किती आहे? 12. तर आपल्याला प्रोटॉन्स भेटले किती आहे? 6. तर 6 plus neutron equals to 12. तर न्यूट्रॉन किती भेटले आपल्याला? 6. बरोबर. मग तुम्हाला ते फर्स्ट सेकंड स्लाइडमध्ये तिथे कार्बनचं तुम्हाला तिथे लिहिलेलं होतं, प्रोटॉन पण 6 असतात, न्यूट्रॉन पण 6 असतात. आता सर्वात फर्स्ट स्लाइडमध्ये आपण बघितलं नंबर ऑफ प्रोटॉन, जेवढे प्रोटॉन्स असणार तेवढेच इलेक्ट्रॉन असणार. तर जर प्रोटॉन 6 असेल तर मग इलेक्ट्रॉन्स पण किती असणार? 6 असणार. समजलं? ठीक आहे. नंतर maximum number of electrons in a shell. आता आपण बघितला हा जर कोणता ॲटम असेल त्याच्या आजूबाजूनी शेल्स असतात, शेल्समध्ये असतात प्रेझेंट इलेक्ट्रॉन्स. तर मॅक्सिमम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स एका शेलमध्ये किती असू शकतात? त्याचा फॉर्म्युला किती आहे? 2n square. Important आहे. नंतर ॲटॉमिक नंबर. ॲटॉमिक नंबरमध्ये सर्वात आधी number of protons in nucleus. Atomic number म्हणजे सिम्पली काय होणार? Number of protons. आता जर एक क्वेश्चन आला की find atomic number of element something, काय एलिमेंट दिला असेल तुम्हाला, फॉर एक्झाम्पल दिला असेल सोडियम, तर सोडियमचा तुम्हाला ॲटॉमिक नंबर फाइंड करायचे आहे. तर तुम्ही काय करणार, ॲटॉमिक नंबरसाठी तुम्हाला ऑलरेडी तिथे दिलेलं असते, प्रेझेंटेशन असते, म्हणजे ॲटॉमिक नंबरला इथे वरती आपण लिहितोय ॲटॉमिक मास नंबर, खाली काय लिहितो ॲटॉमिक नंबर. तर सोडियम आहे, तुम्हाला सोडियमचं माहिती आहे, ॲटॉमिक नंबर काय असतो? 11 असतो, बरोबर. आता त्याचा एवढा ॲटॉमिक नंबर आहे. ॲटॉमिक नंबर काय सांगते? Number of protons in nucleus. तर मग किती प्रोटॉन्स असेल? 11 प्रोटॉन्स. समजलं? नंतर number of electrons in neutral atom. आता बघ इथे काय नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पण कशामध्ये? न्यूट्रल ॲटममध्ये. ठीक आहे. समजा जर तुम्हाला तिथे दिलेलं असते सोडियम आहे आणि त्यावर काय पॉझिटिव्ह साईन आहे, म्हणजे आता हा न्यूट्रल आहे का? नाही, यावर साईन आला, बरोबर, पॉझिटिव्ह साईन आला म्हणजे सोडियमनं काय केलंय, इलेक्ट्रॉन्स काय केले, डोनेट केले. जेव्हा आपण इलेक्ट्रॉन्स असे डोनेट करतो तेव्हा पॉझिटिव्ह साईन येते. ठीक आहे, म्हणजे त्याच्याजवळ एक इलेक्ट्रॉन काय झाला, कमी झाला, म्हणून पॉझिटिव्ह साईन आला. पॉझिटिव्ह साईन म्हणजे त्याच्याजवळची ती जागा खाली झाली, खाली झाली तर मग त्याला कमतरता आहे इलेक्ट्रॉनची, तर पॉझिटिव्ह साईनमुळे काय होते इथे आता हा न्यूट्रल आहे का? नाही आहे. आपण काय नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स कशामध्ये सांगू शकतो? न्यूट्रल ॲटममध्ये. हे इम्पॉर्टंट आहे, नाहीतर काही काही कधी कधी काय होते, घाईघाईमध्ये तुम्ही काय करता, जर एखादा इलेक्ट्रॉन एखादा तुम्हाला एलिमेंट दिला असेल तो जर त्याच्या न्यूट्रल स्टेटमध्ये नसेल, काही त्याच्यावर कोणता चार्ज असेल, तर आपण त्यावरून इलेक्ट्रॉन फाइंड करू शकत नाही.
समजलं? आता हिच्यावरून मला एक नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स भेटणार का? नाही भेटणार. समजलं का इतकं? हां. नंतर काय बघायचं आहे? Atomic mass number. Atomic mass number म्हणजे नेमकं काय असतं? तर मास नंबर काय असतं? Number of protons plus number of electrons, sorry, neutrons. तर नंबर ऑफ प्रोटॉन्स किती आणि नंबर ऑफ न्यूट्रॉन्स किती, तो टोटल काय झाला? Atomic mass number. आता ॲटॉमिक मास नंबरला मी असं पण देऊ शकतो, हा काय झाला? ॲटॉमिक नंबर झाला. ॲटॉमिक नंबर म्हणजे किती काय होते? नंबर ऑफ प्रोटॉन्स होणार. तर मग ॲटॉमिक नंबर प्लस न्यूट्रॉन्स म्हणजे number of protons plus number of neutrons. ठीक आहे. नंतर मी काय लिहू शकतो ॲटॉमिक नंबरला? Number of protons plus number of neutrons. आणि ॲटॉमिक मास नंबरला युनिट नाही आहे. समजलं? युनिट नसतं, युनिटलेस असते. बघा, आता इथे तुम्हाला चार्ट दिसत असेल तर तुम्हाला हा पार्ट करायचा आहे. यामध्ये काय दिलं आहे? ॲटॉमिक नंबर पण दिलेला आहे आणि ॲटॉमिक मास नंबर पण दिलेला आहे. तर ॲटॉमिक मास नंबर म्हणजे तुम्हाला इथे हायड्रोजन अप टू कॅल्शियम म्हणजे 1 to 20. ठीक आहे. 20 एलिमेंट्स लर्न करावं लागेल आणि त्यांचे मास नंबर हे इम्पॉर्टंट आहे. समोर जाऊन तुम्हाला पूर्ण पिरियॉडिक टेबलच करावा लागतो, पण सध्या तरी 20 पर्यंत माहिती असायला पाहिजे. सोबत त्याचे ॲटॉमिक मास नंबर तर इम्पॉर्टंट आहे, माहिती असायला पाहिजे. नंतर काय? Number of protons, electrons in an atom. बघा कसं फाइंड आउट करायचं. जर कुठला एक एलिमेंट दिला असेल तर त्या एलिमेंटमध्ये नंबर ऑफ प्रोटॉन्स, इलेक्ट्रॉन्स आणि न्यूट्रॉन्स तुम्हाला फाइंड आउट करायचे. नंबर ऑफ प्रोटॉन्स काय होते? झेड होते, जो काय असतो? ॲटॉमिक नंबर असतो, बरोबर. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पण काय होणार? झेड होणार, पण कधी होणार? न्यूट्रल ॲटममध्ये. समजलं? न्यूट्रल ॲटममध्ये का मी तुम्हाला सांगितलंय. नंतर नंबर ऑफ न्यूट्रॉन्स काढायचे असेल तर सिम्पली काय करायचं? ए मायनस झेड करायचं. ए काय आहे? Atomic mass number, minus Z काय आहे? Atomic number. तर नंबर ऑफ न्यूट्रॉन्स जर काढायचे असेल तुम्हाला तर simply atomic mass number minus atomic number. समजलं? आता आपण काही एक्झाम्पल्स पण पाहू याची. बघा काय दिलेलं आहे इथे, find atomic number and mass number of sodium. आता सोडियमला कसं लिहितात? Na लिहितो आपण. ठीक आहे. इथे वरच्या साईडने काय लिहितात? त्याचा ॲटॉमिक मास नंबर किती असतो? 23 असतो. ठीक आहे. आणि त्याचा ॲटॉमिक नंबर काय असतो? 11 असतो. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे? ॲटॉमिक नंबर काढायचा आहे, म्हणजे काय असणार? 11 असणार. ॲटॉमिक नंबर पासून आपण काय करू शकतो? प्रोटॉन्स काढू शकतो, किती प्रेझेंट आहे, बरोबर. मास नंबर पासून आपण काय काढू शकतो? आता बघा, ॲटॉमिक नंबर पासून तुम्हाला प्रोटॉन्स माहिती पडले तर मास नंबर वरून तुम्हाला इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन्स माहिती पडेल. ठीक आहे. कसं तर आपण काढूया. हा क्वेश्चन आहेच म्हणा खाली, पण तरी बघा, नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? Find number of electron, proton and neutron in. तर सर्वात आधी सोडियम घेऊ. सोडियमला Na denote करतात. इथे काय येणार? त्याचा ॲटॉमिक नंबर जो 11 असतो. वरती काय येणार? ॲटॉमिक मास नंबर, बरोबर. तर आता नंबर ऑफ प्रोटॉन्स काढायचे. नंबर ऑफ प्रोटॉन्स तुम्हाला माहिती आहे किती होते? प्रोटॉन्स किती होणार? 11 होणार, बरोबर, 11 होणार. नंतर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. आता हा काय न्यूट्रल स्टेटमध्ये, मग मी नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स काढू शकते ना? तर न्यूट्रल स्टेटमध्ये तर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पण काय होणार? सेम नंबर ऑफ प्रोटॉन्स इतके इक्वल असतात. नंतर काय काढायचं? Number of neutrons. आता नंबर ऑफ न्यूट्रॉन्स काढण्यासाठी फॉर्म्युला आपल्या जवळ ए मायनस झेड, ठीक आहे. ए काय? Atomic mass number. Atomic mass number किती आहे? 23, बरोबर. मायनस झेड किती आहे? 11. किती येणार? 12. कळालं का कसं सॉल्व्ह करायचं? सिम्पल, ह्या फॉर्म्युलानुसार आपण सॉल्व्ह करू शकतो. पण आता एक असा प्रॉब्लेम आहे, जर मी एक तुम्हाला कोणता एलिमेंट दिला, समजा फॉर एक्झाम्पल, ठीक आहे, सोडियमलाच पकडू, सोडियम, बट त्यावर असली पॉझिटिव्ह साईन, ठीक आहे. आता तुम्हाला इच्यात काढायचं आहे number of electron, proton and neutron, ठीक आहे. तर आता मग तुम्ही इच्यात कसं काढणार? आता तुम्हाला नंबर ऑफ प्रोटॉन्स माहिती आहे किती होणार? 11च होणार. का 11 होणार? आपल्याला माहिती आहे कोणत्या आहे, न्यूट्रल एका स्टेटमध्ये नाही आहे, त्यावर पॉझिटिव्ह साईन आली आहे, न्यूट्रल स्टेटमध्ये नाही आहे. न्यूट्रल स्टेटमध्ये नसते म्हणून प्रोटॉन तर आपण काढू शकतो, बट इलेक्ट्रॉन काढू शकतो का आता? नाही. आता आपल्याला इलेक्ट्रॉन नाही माहिती, ठीक आहे. आता आपल्याला इलेक्ट्रॉन माहिती आहे का? नाही माहिती आहे किती किती आहेत म्हणून, कारण की इलेक्ट्रॉन काढण्यासाठी ॲटम कोणत्या स्टेटमध्ये पाहिजे? न्यूट्रल स्टेटमध्ये. तर इथे पॉझिटिव्ह चार्ज आहे, तर काय होणार? आता आपल्याला माहिती आहे सोडियमवर जर पॉझिटिव्ह चार्ज असेल म्हणजे त्यांनी काय केला, त्याचा जो आउटर मोस्ट शेलमध्ये जो एक इलेक्ट्रॉन आहे तो डोनेट केला, म्हणून पॉझिटिव्ह चार्ज आलाय. तर पॉझिटिव्ह चार्ज त्याच्यासाठी आलाय, तर मग त्याचे इलेक्ट्रॉन्स काय होणार? प्रोटॉन्स काय असतात आणि इलेक्ट्रॉन्स इक्वल असतात. कधी इक्वल असतात? न्यूट्रल ॲटममध्ये. तर जर याला आपण जर न्यूट्रल ॲटम बघितला तर जेवढं प्रोटॉन असणार तेवढंच इलेक्ट्रॉन असणार, म्हणजे दोन्ही पण 11 11 होणार. बट इथे पॉझिटिव्ह चार्ज आहे, म्हणजे त्यांनी काय केला, आता तुम्हाला माहिती आहे, मी हे पण सांगितलंय की जेव्हा एखादा कोणता ॲटम केमिकल बॉन्ड फॉर्म करते तर तेव्हा त्यामधले कोणते फक्त इलेक्ट्रॉन्स पार्टिसिपेट करणार केमिकल बॉन्डमध्ये, बरोबर. तर इलेक्ट्रॉन्स पार्टिसिपेट करणार तर पॉझिटिव्ह चार्ज आहे, तर इलेक्ट्रॉन काय झाला? लॉस झाला. तर मग लॉस झाला तर 11 नसणार, ते असणार 10, कारण की एकच पॉझिटिव्ह चार्ज आहे म्हणून एकच इलेक्ट्रॉन लॉस झाला. Then नंतर आपण न्यूट्रॉन्स काढू शकतो, सिम्पल आहे. किती ॲटॉमिक मास नंबर आहे? 23 मायनस ॲटॉमिक नंबर काय 11 आहे, तर मग काय येणार? इक्वल होणार 12शी. ठीक आहे, तुम्हाला काही आणखीन एक्झाम्पल्स देते, तुम्ही हे फाईंड करून आणा, तुमच्यासाठी होमवर्क. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल मला तुम्ही फ्लोरीनचं काढून आणा. ठीक आहे, फ्लोरीनचं, then आणखीन निऑन, कॅल्शियम, आणखीन ॲल्युमिनियम. ठीक आहे, ह्या 4 एलिमेंटची तुम्ही काढून या, यामध्ये किती number of protons, electron, neutron present आहे. ठीक आहे, हा तुमच्यासाठी होमवर्क आहे, होमवर्क. ओके, आपण पाहूया समोर. हां, आता मेन पार्ट काय आहे? आयसोटोप. आयसोटोपमध्ये काय असते? Same atomic number but different atomic mass number. Atomic number काय असणार? सेम असणार, पण ॲटॉमिक मास नंबर काय असणार? डिफरंट असणार. तर फॉर एक्झाम्पल तुम्हाला काही एक्झाम्पल सांगते. ठीक आहे, आपण एक्झाम्पल पाहूया. तर नंतर दुसरं काय? आयसोबार. आयसोबारमध्ये काय असणार? Different atomic number but same atomic mass number, same atomic mass number. ठीक आहे, सेम हिच्यात काय असते? सेम ॲटॉमिक नंबर, यामध्ये काय असणार? डिफरंट ॲटॉमिक नंबर. ठीक आहे, नंतर आयसोटोन्स. आयसोटोन्स काय? Same number of neutrons but sum of proton is different. ठीक आहे, समजलं का आयसोटोन्स म्हणजे काय नेमकं? तसं आपण याचे एक्झाम्पल्स पाहूयात. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला आयसोटोपचं एक्झाम्पल दिलं. आयसोटोपच्या एक्झाम्पलमध्ये कार्बन, ठीक आहे, आणि नंतर एक दुसरा कार्बन 30, कार्बन 40, सॉरी हे यामध्ये येणार. कार्बन घेतला, कार्बनचा ॲटॉमिक नंबर काय? 6 आहे. ठीक आहे, 6 आहे आणि ॲटॉमिक मास नंबर काय? 12 आहे. नंतर कार्बनचा atomic number 6 but atomic mass number 13, atomic number 6, atomic mass number 14. हे आहेत कार्बनचे, याला म्हणतात आयसोटोप्स. का आयसोटोप्स म्हणतात? यामध्ये सेम ॲटॉमिक नंबर आहे बरोबर, पण डिफरंट काय ॲटॉमिक मास नंबर आहे, हे डिफरंट आहेत. ठीक आहे, म्हणून याला म्हणतात आयसोटोप्स. हा आयसोटोप असतो, हा रेडिओ ॲक्टिव्ह असतो, हे तुम्हाला माहिती आहे.
ठीक आहे. Then isobar. आयसोबारमध्ये काय असते? Different atomic number but same atomic mass number. आता याच्यामध्ये सेम जसं कार्बनचा ॲटॉमिक नंबर काय 6 आहे, ॲटॉमिक मास नंबर 12 आहे, तर यामध्ये पण एक सेम एलिमेंट येणार. समजा कार्बन फॉर एक्झाम्पल कार्बन पकडला, त्याचा atomic number 6, atomic mass number जर 12 असेल तर सेम कार्बन ॲटॉमिक नंबर जर याचा डिफरंट असेल, ठीक आहे. त्याचं पण तुम्हाला एक स्पेसिफिकली एक्झाम्पल देऊन सांगते मी. आयसोबार, ठीक आहे. आयसोबार पाहूया आपण. आयसोबारमध्ये काय बोलतात? डिफरंट ॲटॉमिक नंबर आहे, बरोबर ना? तर मग डिफरंट ॲटॉमिक नंबर पकडू आणि बघा आयसोबारमध्ये एक येते. फॉर एक्झाम्पल याचे एक्झाम्पल्स आहे, जर सल्फर आहे त्याचा ॲटॉमिक मास नंबर काय 40च आहे. सेम क्लोरीन, त्याचा पण ॲटॉमिक मास नंबर 14 आहे, पण सल्फरचा ॲटॉमिक नंबर डिफरंट आहे. क्लोरीनचा ॲटॉमिक नंबर काय आहे? 17, ठीक आहे. सल्फरचा ॲटॉमिक नंबर किती आहे? 16. समजलं का? तसंच आयसोटोन्स, आयसोटोन्स पण तसंच आहे सेम. आयसोटोन्समध्ये काय बोललाय की आपल्याला सेम नंबर ऑफ न्यूट्रॉन्स लागेल आणि सम ऑफ प्रोटॉन काय असली पाहिजे? डिफरंट. तर आयसोटोन्समध्ये समजा सल्फर घेतला, क्लोरीन घेऊ, ठीक आहे. याचे एक्झाम्पल क्लोरीन, क्लोरीनचा हे काय ॲटॉमिक मास, एक सेकंड, हां, तर बघा आपल्याला काय करायचं आहे, same number of neutrons but sum of proton is different, ठीक आहे. तर आधी आपण फॉर एक्झाम्पल ऑक्सिजन घेतला, ऑक्सिजनचा atomic number 8, atomic mass number 16, यामध्ये प्रोटॉन्स किती आहे? 8 आहेत, बरोबर. न्यूट्रॉन्स किती आहे? 8च होणार, 16 - 8 8, बरोबर. नंतर नायट्रोजन घेतला, नायट्रोजनचं किती आहे? 7 अँड 15, बरोबर. तर नायट्रोजनमध्ये प्रोटॉन्स किती आहे? 7, ठीक आहे, 7 असणार. आणि इलेक्ट्रॉन, सॉरी, हे किती असणार? न्यूट्रॉन किती असणार? 15 - 7 म्हणजे 8. समजलं का? समजलं का कसं केलंय? हे काय असणार? आयसोटोन्स, बरोबर.
तसंच सेम हे बघा, इथे नंबर ऑफ प्रोटॉन्स 8 आहे, इथे नंबर ऑफ प्रोटॉन्स काय सेम आहे, म्हणजे सम ऑफ प्रोटॉन वेगवेगळी आहे, बरोबर. नंबर ऑफ न्यूट्रॉन्स काय इक्वल आहे, म्हणजे हे दोन काय त्याचे एक्झाम्पल्स दिले मी तुम्हाला. ठीक आहे, ऑक्सिजन आणि नायट्रोजन, इथे सल्फर आणि क्लोरीन, बरोबर. हां, समजलं का? ठीक आहे, आपण नंतर पाहू आणखीन खाली. Then valency. व्हॅलन्सीमध्ये काय आहे नेमकं? Valency, it is the ability of an atom to donate or receive the electrons. ठीक आहे, एक व्हॅलन्सी काय करणार, एक त्याची ॲबिलिटी आहे ॲटमची, एक तर ते डोनेट करणार नाही तर ते रिसीव्ह करणार. नंतर formula to calculate valency if number of electron in the outermost shell is given. ठीक आहे, तर if n is less than or equal to 4 then valency is same, एनच राहणार. एन काय आहे? नंबर ऑफ शेल. ठीक आहे, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इथे दिले आहे ना, एन काय number of electrons. If n is greater than 4 then valency will be 8 minus n. For example आपण पकडूया कार्बन. कार्बनचे मध्ये नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स किती असतात? नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स कशामध्ये? आउटरमोस्ट शेलमध्ये. ठीक आहे, आउटरमोस्ट शेलमध्ये कार्बनचे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स किती असणार? कार्बनचं स्ट्रक्चर काढू, किती असतात? ॲटॉमिक नंबर काय 6 आहे, तर 6 इलेक्ट्रॉन असणार, 2 ह्या शेलमध्ये प्रेझेंट असणार आणि 4 बाहेरच्या शेलमध्ये प्रेझेंट असणार. ठीक आहे, तर आउटरमोस्ट शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत? 4. तर मग एनची व्हॅल्यू काय झाली? 4. ठीक आहे, एनची व्हॅल्यू 4 झाली तर मग व्हॅलन्सी आता काय होणार? व्हॅलन्सी किती असणार त्याची? 4च असणार, कारण की इथे दिलंय तुम्हाला if n is less than 4 or equals to 4, 4 किंवा 4 पेक्षा जर कमी असेल तेव्हा त्याची व्हॅलन्सी काय असणार? तीच असणार, एन नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. ठीक आहे, जर 4 पेक्षा जास्त असेल तर व्हॅलन्सी काय असणार? 8 minus n. For example fluorine, फ्लोरीनचा outer atomic number काय? 9. आउटरमोस्ट शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन असणार? 2. पहिल्या शेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन्स, नंतरच्या शेलमध्ये किती असणार? 8. पण आता त्याची कॅपॅसिटी तेवढी नाही आहे, तर मग 2 इलेक्ट्रॉन इथे झाले, इथे 3 4 5 6 7 8 9. कळलं का? झाले टोटल 9 इलेक्ट्रॉन्स, 1 2 3 4 5 6 7 8 9. तर आउटरमोस्ट शेलमध्ये बघा किती इलेक्ट्रॉन आहे, 1 2 3 4 5 6 7, 7 इलेक्ट्रॉन आहे, म्हणजे 4 पेक्षा जास्त आहे, तर मग 8 मायनस 7 करायचं, किती होणार? 1. 1 will be the valency of fluorine. समजलं का? ठीक आहे, तुम्हाला काढता येणार व्हॅलन्सी आता. ठीक आहे, आता क्वेश्चन्स.
क्वेश्चनमध्ये सर्वात आधी फर्स्ट काय आहे? An element having atomic number 25 and mass number 55 will have. Atomic number 25 आहे, मास नंबर 55 आहे. तर फर्स्ट ऑप्शन बघूया आणि तुम्ही सॉल्व्ह करून बघा. Then जर क्वेश्चन जर चुकला आन्सर तर लक्ष द्या. तर ॲटॉमिक नंबर 25 आहे म्हणजे यावरून आपल्याला काय माहिती पडणार? प्रोटॉन्स किती आहे. ठीक आहे, तर ॲटॉमिक नंबर जेवढा असेल तेवढाच प्रोटॉन असेल. तर प्रोटॉन्स किती झाले? 25, बरोबर. आता मास नंबर काय आहे? 55. मास नंबर 55 म्हणजे ही कशाची व्हॅल्यू आहे? एची व्हॅल्यू आहे. ठीक आहे, ए वरून आपल्याला काय काढणार? नंबर ऑफ न्यूट्रॉन्स काढता येते, जे की काय होते? ए मायनस झेड. तर ए किती आहे? 55. 55 minus Z, Z atomic number किती आहे? 25. काय होणार? 30. कळालं? 30 काय असणार? न्यूट्रॉन्स, बरोबर. तर ऑप्शन बघूया, 25 protons and 30 neutrons. 30 neutrons बरोबर आहे, 25 प्रोटॉन बरोबर आहे. 25 न्यूट्रॉन्स अँड 30 प्रोटॉन्स चुकीचे. 55 प्रोटॉन्स होणार का? नाही. 55 न्यूट्रॉन्स होणार का? नाही. का न्यूट्रॉन्स 55 नाही होणार? कारण की मास नंबर काय आहे? 55 आणि मास नंबरमध्ये न्यूट्रॉन्स पण प्रेझेंट असतो आणि प्रोटॉन्स पण असतात. तर मग न्यूट्रॉन्स 55 नाही होणार. Then correct option is A. ठीक आहे, समजलं? इतके इझी क्वेश्चन्स असतात. Next question, which of the following is not a fundamental particle? Fundamental particle कोणता नाही आहे? इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन हे तिन्ही पण एक फंडामेंटल पार्टिकल्स आहेत, बरोबर, जे ॲटममध्ये प्रेझेंट असतात. तर एक्सरे फंडामेंटल पार्टिकल आहे का? नाही आहे. सिम्पल, हे option D option over. The best way to predict your future is to create it. कळालं का? झाला, इथे ओव्हर झाला आपले. बघा, ॲटॉमिक स्ट्रक्चरमध्ये सिम्पली आपण एकदा क्विक रिवाईज करूया. काय बघितलं सर्वात सुरुवातीला? ॲटम्स काय असतात? ॲटम म्हणजे स्मॉलेस्ट युनिट ऑफ मॅटर असते, माहिती आहे ना? तर नंतर ॲटममध्ये आपण काय बघितलं? Sub atomic particles present असतात, इलेक्ट्रॉन्स असतात, प्रोटॉन असतात, न्यूट्रॉन्स असतात. ठीक आहे, इलेक्ट्रॉन्स कशामध्ये असणार? आपले एक्स्ट्रा न्यूक्लिअर पार्टमध्ये. आणि प्रोटॉन्स कुठे प्रेझेंट असणार? न्यूट्रॉन्समध्ये. इलेक्ट्रॉन्स सॉरी न्यूट्रॉन्समध्ये न्यूक्लियसमध्ये प्रेझेंट असणार. प्रोटॉन आणि न्यूट्रॉन दोन्ही पण न्यूक्लियसमध्ये असणार. आणि इलेक्ट्रॉन कुठे प्रेझेंट असणार? एक्स्ट्रा न्यूक्लिअर पार्टमध्ये. समजले? Then आपण त्याच्यानंतर बघितलंय प्रत्येक सब ॲटॉमिक पार्टिकल्स बघितले, कोणता इलेक्ट्रॉनवर त्याचा चार्ज, मास वगैरे सर्व बघितलं. नंतर आपण स्पेसिफिक चार्ज बघितला. स्पेसिफिक चार्ज म्हणजे काय असते? चार्ज टू मासचा रेशिओ. Then आपण बघितलंय ऑक्टेट रूल बघितला, ठीक आहे. आणि ते शेल्स जे सांगितले तुम्हाला, किती शेल्स असतात, के एल एम एन, अजून पण शेल्स असतात, पण ते 4 मेजर शेल्स आहेत जे तुम्ही आतापर्यंत शिकलेले आहे, ठीक आहे. त्याची पण एक लिमिट असते शेलची, जसं के शेल आहे सर्वात आतमधला, तर तो त्याची लिमिट काय असते 2 इलेक्ट्रॉन्सची. तसं एल शेल आहे त्याची इलेक्ट्रॉन्सची लिमिट काय 8ची, बरोबर, 8 इलेक्ट्रॉन्सची. ते तुम्हाला माहिती आहे, सर्व तुम्ही 10 पर्यंत शिकले, ठीक आहे. नंतर याच्यानंतर आपण बघितलं स्पेसिफिक चार्ज बघितलाय, नंतर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन बघितलंय, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन नंतर क्वेश्चन सॉल्व्ह केले खूप सारे. आणि नंतर आपण बघितलं व्हॅलन्सी, ठीक आहे. व्हॅलन्सीचा फॉर्म्युला समजला तुम्हाला. आपण number of electron, neutron, protons कसं कॅल्क्युलेट करायचं ते पण बघितलंय. आता झालं, सर्व सॉल्व्ह झालंय. काही नाही, सिम्पल टॉपिक आहे, फक्त तुम्हाला याची प्रॅक्टिस करावी लागेल आणि तुम्हाला माहिती असायला पाहिजे की नंबर ऑफ प्रोटॉन्स कसं काढतात, इलेक्ट्रॉन्स कसं काढतात, न्यूट्रॉन्स कसं काढतात, ठीक आहे. अँड then last आपला थॉट, ठीक आहे, हा अप्लाय करा तुमच्यावर, कारण की खूप इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. आणि thank you. काही नाही, इथे आपला टॉपिक संपला आहे. सर फक्त बेसिक्स होत आहे, मी तुम्हाला सांगितलं. जर आणि क्वेश्चन्स दिले होते तुम्हाला, होमवर्क दिले, ते होमवर्क सॉल्व्ह करून या, ठीक आहे. आणि जे आपण नेक्स्टमध्ये भेटूया, डबल भेटू. आणि हा थॉट प्लीज अप्लाय करा. Okay, thank you.